राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
वाद होता का वाद पेरला गेला आणि काय नेमकं आज निरसन झालंय वादाचं?
नाही, मला अ, पहिलं हे सांगायचं की पुण्याचा आमचा गणेश उत्सव जो एकशे बत्तीस तेहतीस वर्षाची आमची परंपरा आहे. विशेष करून गणेश उत्सवामध्ये आमच्या मिरवणुकीचं एक वेगळं आकर्षण असतं आणि देशभरातून भाविक या मिरवणुकीसाठी पुण्यामध्ये येतात आणि तीच परंपरा कायम राहावी हीच आमच्यातल्या प्रत्येकाची भावना आहे. आज मी जरी लोकप्रतिनिधी असेल, मंत्री असेल, हे आमदार असेल, तरी आम्ही पहिले गणेश उत्सव मंडळाचे कार्यकर्ते आहोत सगळे. आणि याच्यामध्ये आमच्यात वाद कुठंच नव्हता कुणाच्या. काही विचार होते, काही मतभिन्नता होती, आमच्यामध्ये मतभेद होते, पण कधीही आमच्यात कुणाच्यातही मनभिन्नता कधीच नाही झाली, मनभेद कधीच झाले नाही. काही विचारांची देवाणघेवाण होणं अपेक्षित होतं, संवाद एकत्रित होणं अपेक्षित होता. तो आज आमचे मानाचे गणपती आणि आम्ही सगळे बाकीचे इतर गणपती मंडळ, जो काही गेले काही दिवस चर्चा सुरू होती की मिरवणूक आधी कोण जाणार, नंतर कोण जाणार, काय जाणार, पण आज मी ह्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन. या आज इथं उपस्थित असलेला प्रत्येक मंडळाचा कार्यकर्ता, पदाधिकारी हे त्यांना श्रेय जातं की त्यांनी आपापसात बसून हा निर्णय घेतला की जे काही चर्चेतनं आपल्याला मार्ग काढता येईल तो त्यांनी काढला आणि पुण्याची मिरवणूक ही जशी होती तशीच अत्यंत पारंपरिक पद्धतीनं आणि सामंजस्यानं होईल. पोलीस प्रशासन असेल आणि महापालिका प्रशासन असेल, कोणी असेल, या सगळ्यांना सुद्धा आम्ही एकत्रितपणे.